आज होती धुळवड, तर आज आमच्याकडे मस्तपैकी नॉनव्हेजचा बेत होता आणि आदल्या दिवशी ना आमच्या दारासमोर अशी मस्त छानपैकी होळी लावली होती, जी की रात्रभर पेटत होती. कोकणामध्ये ना सर्वात मोठा उत्सव साजरा करतात तो म्हणजे शिमगा आणि गणपती उत्सव. आणि आता दुसऱ्या दिवशी होती धुळवड, तर नॉनव्हेजचा बेत होता. तर त्यासाठी मी इथे करते मटणाचा आळणी भात. तर त्यासाठी प्रथम मी तेलामध्ये खडे मसाले टाकले, त्यानंतर आलं, लसूण आणि जिरे आणि कोथिंबीरची पेस्ट करून त्यामध्ये टाकले आणि त्यानंतर मी त्यामध्ये ह्याच्यामध्ये वापरते आहे इंद्रायणीचा भात आणि थोडं चवीनुसार मीठ. तिथे इंद्रायणीचा भात वापरला ना तर त्यामध्ये चवही छान लागते आणि वासही छान येतो. आणि त्यामध्ये नंतर मी टाकले इथे चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर टाकते इथे मटणाचं पाणी, आळणी पाणी, जे की आलं, लसूण आणि हळद टाकून शिजवलेलं आहे. नंतर ह्याला 3 ते 4 शिट्ट्या देऊन यांना भात रेडी झाला होता आणि अगदी छान मस्त वास सुटला होता ह्याचा, अगदी हॉटेलमध्ये भेटतो ना तसा झाला होता भात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि रेसिपी एकदा ट्राय करून नक्की बघा. बाय.